हम्म, हम्म. हम्म. अरे काय रे, सारखं रीला दाखवत असतं हे. तुम्ही लागत या ना त्याला. हम्म. नात्या बाय, तिकडे बघा.
हाय हाय.
हम्म.
खायला माल रसाळा रे, एक नंबर आहे.
कायचं काय खोपच्यात.
किंवा की.
चला.
चला.
हाय हाय. लाले लाल.
ए माझी राणी, ए राणी, सोन्याच्या महालमध्ये नेतो तुला, चल.
ओ, चल राणी.
हे.
ए राणी, माग बघ जरा.
हम्म.
ए राणी, जरा माग बघ.
काय माल आहे रे? ए, ए, धर त्याला, त्याला धर त्याला, सोडायचं नाही.
धर तिला, धर तू, धर तिला, धर, पकड तिला, पकड, पकड तिला.
गेला तो त्यात.
कुठं झाला? कुठं जाशील आता?
ए नाता, कुठं जाणार रे आता?
कुठं जाशील?
उठ ताई, ताई, उठ उठ. अगं, ज्यावेळी अब्रूचा प्रश्न येतो ना, त्यावेळी आमच्या मुली देखील रणरागिणी होतात. तू त्यांना घाबरू नकोस. चल चल, उठ उठ आणि लढ आणि लढ. तुझ्यात आई जिजाऊंची शक्ती आहे आणि आई भवानीची भक्ती आहे. उठ उठ आणि या दुष्ट लोकांना दाखवून दे की जिजाऊच्या लेकी आम्ही दुबळे आम्हा समजू नका. जिजाऊंच्या लेकी आम्ही दुबळे आम्हा समजू नका. चिंध्या चिंध्या करून टाकीन, नादाला आमच्या लागू नका. जय भवानी.
महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय. तिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय.